जे महिला आरक्षण जे पडलेलं आहे, म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं जे आरक्षण पडलेलं आहे ते महिला महिला खुल्या गटासाठी पडल्यामुळं अनेक नेत्यांच्या पत्नी असतील किंवा बहीण असेल किंवा आई असेल या सगळ्या इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीनं सगळे नेते आपापल्या पद्धतीने टार्गेट करतायत. चंद्रकांत दादांनी सगळ्या बैठका सुरू केलेल्या आहेत, सगळ्या नेत्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा सुरू केलेली आहे आणि नेमका कुठला मतदारसंघ आपल्याला घ्यायचा, काय नेमकं करायचं या विषय आहे. आणि प्रत्येक स्थानिक जे चार आमदार आहेत भाजपचे ते सुद्धा आपापल्या पद्धतीने चाचपणी करतायत. तिकडे शिराळ्याला सत्यजित देशमुख चाचपणी करतायत, तिकडे जतला आणि खानापूर atpadi ला gopichand padalkar चाचपणी करतायत आणि sangli miraj मध्ये सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे चाचपणी करतायत. दुसऱ्या बाजूला मात्र भाजप कसं लढते त्याच्यावर आमदार jayant patil असेल, आमदार विश्वजित कदम असतील, खासदार विशाल पाटील असतील हे चर्चा करतायत. त्याच्यामध्ये त्यांची एक बैठक पुण्यामध्ये नुकतीच एक वसंतराव शुगर इन्स्टिट्यूटमध्ये झाल्याची चर्चा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक साधारण एक रोडमॅप काय करावं त्याच्याबद्दल चर्चा कवठे महांकाळमध्ये जो रस्ता रोको चक्काजाम आंदोलन झालं त्याच्यामध्ये विलासराव जगताप ही सहभागी झालेले होते आणि अजितराव घोरपडेंनी सुद्धा त्या गोष्टीला पाठिंबा दिलेला होता. जर काही आता कधी संजय काका पाटील यांच्या आघाडीबरोबर विलासराव जगताप किंवा अजितराव घोरपडे आले किंवा राजेंद्र राणा देशमुख आले तर त्यांच्या आघाडीला काय नेमकं सामावून घ्यायचं याबद्दल सुद्धा चर्चा. नमस्कार, मी हनुमंत मोहिते, BHARAT MAJHA या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जे जिल्हा परिषदेचं आरक्षण आहे sangli च्या ते पण जाहीर झालेलं आहे. जिल्हा परिषदेचे एकसष्ट मतदारसंघासाठी जे गटाचं आरक्षण आहे ते सुद्धा जाहीर झालेलं आहे. पंचायत समितीच्या एकशे बावीस जागांसाठी सुद्धा आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यामुळं जिल्हा परिषद दृष्टीनं sangli जिल्ह्यामध्ये वातावरण आता अतिशय ढवळून निघतंय आणि जिल्हा परिषद मागच्या वेळेला भाजपच्या ताब्यात होती, त्यामुळं भाजप आपली सत्ता राखण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात यावेळेला प्रयत्न करेल आणि ती सत्ता हिसको हिसकावून घेण्यासाठी congress, rashhtravadi आणि त्यांच्याबरोबरचे सहयोगी लोक आहेत ते सगळे प्रयत्न करतील अशी सध्या स्थिती आहे. आता जे एकसष्ट जागा आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जागा या वाळव्यामध्ये, जतमध्ये आणि miraj तालुक्यात आहेत आणि आरक्षित जे महिला आरक्षण जे पडलेलं आहे म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं जे आरक्षण पडलेलं आहे ते महिला महिला खुल्या गटासाठी पडल्यामुळं अनेक नेत्यांच्या पत्नी असतील किंवा बहीण असेल किंवा आई असेल या सगळ्या इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीनं सगळे नेते आपापल्या पद्धतीने टार्गेट करतायत. तर आता आपण जर पाहिलं तर भाजप स्वबळावर लढणार की अजितदादा गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांना एकत्र घेणार हा प्रश्न आहे. पण सध्या तरी आताचं चित्र आहे त्याच्यामध्ये भाजप स्वबळावर लढेल असं दिसतंय. भाजप आणि जनसुराज्य हे दोन पक्ष एकत्र लढतील अशी असं चित्र आहे आणि अजितदादांची rashhtravadi स्वतंत्र लढती किंवा एकनाथ शिंदेचे शिवसेना स्वतंत्र लढती अशा पद्धतीची स्थिती आहे. पण अर्थात चंद्रकांत दादा याच्याबद्दल निर्णय घेतील आणि ते साधारण जिल्हा परिषद निवडणुका आहेत त्या प्रथम नगरपालिका निवडणुका sangli जिल्ह्यामध्ये लागतील. म्हणजे राज्यामध्ये नगरपालिका निवडणुका या नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका या साधारण डिसेंबरच्या पंधरा ते वीस तारखेपर्यंत आणि महानगरपालिका ह्या वीस जानेवारीपर्यंत लागतील असा अंदाज आहे. त्यामुळे डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद निवडणुका लागणार असल्यामुळं त्याची सगळी जी तयारी आहे ती आत्तापासून सगळ्या नेत्यांनी सुरू केलेली आहे. चंद्रकांत दादांनी सगळ्या बैठका सुरू केलेल्या आहेत, सगळ्या नेत्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा सुरू केलेली आहे आणि नेमका कुठला मतदारसंघ आपल्याला घ्यायचा, काय नेमकं करायचं या विषय आहे. आणि प्रत्येक स्थानिक जे चार आमदार आहेत भाजपचे ते सुद्धा आपापल्या पद्धतीने चाचपणी करतायत. तिकडे शिराळ्याला सत्यजित देशमुख चाचपणी करतायत, तिकडे jatला आणि खानापूर atpadi ला gopichand padalkar चाचपणी करतायत आणि sangli mirajमध्ये सुधीर गाडगीळ आणि सुरेश खाडे चाचपणी करतायत. दुसऱ्या बाजूला मात्र भाजप कसं लढते त्याच्यावर आमदार jayant patil असतील, आमदार विश्वजित कदम असतील, खासदार विशाल पाटील असतील हे चर्चा करतायत. त्याच्यामध्ये त्यांची एक बैठक पुण्यामध्ये नुकतीच एक वसंतराव शुगर इन्स्टिट्यूटमध्ये झाल्याची चर्चा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एक साधारण एक रोडमॅप काय करावं त्याच्याबद्दल चर्चा साधारण झालेली आहे. त्याच्यामध्ये वाळवा शिराळ्याचा प्रामुख्यानं तिथं jayant patil लढतील, miraj, jat, त्यानंतर पलूस कडेगाव या चार तालुक्यांमध्ये congress जास्त जागा घेईल अशी शक्यता आहे. आणि दुसरी एक चर्चा त्याच्यामध्ये झाली की संजय काका पाटील यांनी तासगाव कवठेमहांकाळमध्ये स्वतंत्र आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर त्यांच्या परवाच्या जो कवठेमहांकाळमध्ये जो रस्ता रोको चक्काजाम आंदोलन झालं त्याच्यामध्ये विलासराव जगताप ही सहभागी झालेले होते आणि अजितराव घोरपडेंनी सुद्धा त्या गोष्टीला पाठिंबा दिलेला होता. जर का यदा कधी संजय काका पाटील यांच्या आघाडीबरोबर विलासराव जगताप किंवा अजितराव घोरपडे आले किंवा राजेंद्र राणा देशमुख आले तर त्यांच्या आघाडीला काय नेमकं सामावून घ्यायचं याबद्दल सुद्धा चर्चा ही विरोधी सगळ्यांच्या गटामध्ये आहे. तर नेमकं काय चित्र होतंय हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये जिल्हा परिषदे पाहावं लागेल. पंचायत समिती सुद्धा आपापल्या पद्धतीनं आपापल्या तालुक्याची पंचायत समिती राखण्यासाठी सगळे नेते प्रयत्न करतील. पण आता मात्र पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर जिल्हा परिषद निवडणुकीचं चित्र आपल्यासमोर येईल. त्याच्यामध्ये अर्थात जर विरोधकांनी म्हणजे सर्व विरोधक जे एकत्र येऊन त्यांनी एक स्वतंत्र आघाडी करतात की त्यानंतर मग पक्षाच्या पातळीवर लढतात हे महत्त्वाचं राहील. जर एकत्रित आघाडी करून एक जिनसीपणाने किंवा एकत्र निवडणूक लढवली तर मात्र भाजपसमोर एक मोठं आव्हान उभारू शकतं. याच्यामध्ये अर्थात राजू शेट्टी सारखे छोटे पक्ष सुद्धा आहेत आणि mahayuti ला सुद्धा रयत क्रांती संघटना असेल सदाभाऊंची, तर बाकीच्या सगळ्या गोष्टी तर त्यांना सुद्धा जुळवून घ्यावं लागेल. तर नेमकं आघाड्यांचं गणित कसं रंगतंय आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा होतात त्याच्यावरच जिल्हा परिषदेचं चित्र अवलंबून राहील. पण ही जिल्हा परिषद निवडणूक मात्र आपल्याला अतिशय चुरशीची झालेली दिसेल.